नमस्कार, मी Shubhangi Ghule माझ्या चॅनलमध्ये आपले स्वागत करीत आहे. आज मी तुम्हाला उन्हाळ्यातील वाळवणाचा एक पदार्थ दाखवते आहे, जो की खूपच खानदेशामध्ये प्रसिद्ध आहे आणि एखाद्या वेळेस भाजी आवडत नसल्यास किंवा मग खिचडी वगैरे बनवली तर त्यासोबत तोंडी लावण्यासाठी तुम्ही ही रेसिपी करू शकता, करून खाऊ शकता. ते म्हणजे दह्यातील मिरच्या किंवा ताकातील म्हणू शकता तुम्ही. मी दह्यातील बनवते आहे. तर त्यासाठी आपण साहित्य बघून घेऊ. आता जाड मिरच्या घेतलेल्या आहे हिरव्या, पाव किलो मिरच्या घेतल्या आहे मी तुम्हाला दाखवण्यासाठी. मी बनवलेल्या आहे तशा एक किलो आधीच ही रेसिपी दाखवण्यासाठी तुम्हाला दाखवते पाव किलोच्या. तर हे अशा आ ज्यांना उभी चीर दिलेली आहे आणि तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही डेखं मिरचीचे काढू शकता किंवा मग ठेवले तरी चालतील. तर खूपच कमी साहित्यात होतात त्या. तर ह्या मिरच्या पाव किलो मीठ घेतलं आहे चवीपुरतं आणि आपण हळद टाकणार आहोत थोडीशी आणि पाव किलो दही घेतलेलं आहे. तर हे दही आपण थोडंसं रवीने घुसळून घेऊ. माझं दही घुसळून झालेलं आहे आणि मिरच्या आपण एका अशा खोल भांड्यामध्ये घ्यायच्या आहे. खोल घ्या किंवा म्हणजे त्या छान अशा बुडल्या पाहिजे दह्यामध्ये. तर आपण आता याच्यावरती हे दही टाकून घेऊ. चवीपुरतं मीठ टाकू याच्यामध्ये. हे सेंधा नमक टाकलेलं आहे मी, म्हणून त्याचा कलर असा दिसतोय तुम्हाला. हळद टाकायची थोडी आणि हे व्यवस्थित असं घालून घ्यायचं आपल्याला. असं छान आपल्या मिरच्या त्याच्यामध्ये पूर्ण बुडल्या पाहिजे आणि आपण त्याला हलवत राहायचं आहे. दोन चार तासानंतर खालीवर करायच्या आहे त्या मिरच्या, म्हणजे जेणेकरून सर्व बाजूने त्या दह्यामध्ये मुरतील. तर आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे ते मिरच्या आपल्याला जास्त दिवस ठेवायच्या नाही याच्यामध्ये, दो एक दिवस किंवा दोन दिवसच ठेवायचे आहे, म्हणजे जास्त आंबट नाही होणार त्या. आणि मग जास्त जर आंबट झाल्या त्या तर त्याला दह्याचा कुबट असा वास येतो दह्याचा मिरचीला, म्हणून आपण जास्त दिवस ठेवणार नाही आहे. हिवाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही ठेवू शकता दोन तीन दिवस, थंडीमुळे वेळ लागतो दही आंबण्यासाठी आणि मिरच्यासुद्धा हे घट्ट होण्यासाठी मिश्रण. तर आता आपण हे असे दोन एक दिवस झाकून ठेवणार आहोत दह्यामध्ये मिरच्या.
बघा, आपल्या दह्यातील मिरच्या छान मुरलेल्या आपण बघून घेऊ. त्यांचा कलरसुद्धा बदललेला आहे. एक दिवस आणि एक रात्र ठेवल्या होत्या मी मुरण्यासाठी, छान मुरलेले आहे. तर आता आपण ह्या उन्हामध्ये दुसऱ्या दिवशी काढून वाळवणार आहेत उन्हामध्ये. अशा आपण ताटामध्ये काढून घेणार आहोत त्या. आणि आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे खूप कडक ऊन असते, तर ते त्या उन्हामध्ये छान लवकर वाळल्या जातात. बघा, अशा काढलेल्या आहे मी मिरच्या ताटामध्ये आणि ह्या मिरच्या आता मी उन्हामध्ये दोन दिवस छान अशा कुरकुरीत कडक अशा वाळवून घेणार आहेत. हे बघा, आपल्या मिरच्या छान अशा वाळलेल्या आहे. मी त्या काढून घेतलेल्या छान दुसऱ्या भांड्यामध्ये. कुरकुरीत आणि कडक अशा वाळलेल्या आहेत त्या मिरच्या, बघू शकता तुम्ही. त्या छान आता अशा तेलामध्ये तळायच्या आहे खाताना. तुम्ही तोंडी लावण्यासाठी खिचडीसोबत किंवा भाजीसोबत तुम्ही तेलामध्ये तळून त्या खाऊ शकता. तर तुम्ही करून बघा, त्या कशा झाल्या त्या मला सांगा कमेंटमध्ये. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर आधी सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा.